पण सर्वांना अवगतच आहे की महाराष्ट्रामध्ये गेल्या काही दिवसापासून मोठ्या प्रमाणात पाऊस पडत आहे आणि या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालेलं आहे.
हे बघा ते घनसाव आहे का मोबाईल?
या नुकसानामुळे शेतकरी तर मोठ्या प्रमाणामध्ये त्याचं कंबरडं मोडलेलंच आहे, परंतु त्या शेतीवर अवलंबून असलेला जो शेतमजूर आहे आणि शहरी भागामध्ये झोपडपट्टीमध्ये राहणारा जो झोपडपट्टी धारक आहे, गरीब आहे, तर हा वर्ग देखील मोठ्या प्रमाणात या अतिवृष्टीमुळे बाधित झालेला आहे. यांचं देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. या विषयावर मी लक्ष केंद्रित करू इच्छितो की जर शेतामध्येच काही नसेल, शेतकरीचं जर नुकसान झाले असेल शेतकऱ्यांचं, तर शेतीवर अवलंबून असलेला जो शेतमजूर आहे, ज्या शेतीवर त्याचं पोट चालतंय, असा जो मजूर वर्ग आहे या महाराष्ट्रामध्ये, मराठवाड्यामध्ये आणि परभणीमध्ये, या शेतमजुरावर मी लक्ष केंद्रित करू इच्छितो की त्या शेतमजुरांना देखील या सरकारने मदत करावी. म्हणून आम्ही आज जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी येऊन जिल्हाधिकारी साहेबांना हे निवेदन दिलेलं आहे की आपण शेतकऱ्यांना मदत करत आहात ही चांगली गोष्ट आहे, परंतु त्या शेतीच्या ह्याच्यावर अवलंबून असलेला, शेतीवर अवलंबून असलेला जो शेतमजूर आहे की ज्याच्याकडे गावामध्ये शेती नाही, असा जो वर्ग आहे शेतमजूर, त्या लोकांना देखील आपण प्रत्येकी वीस हजार रुपये अशी मदत तुम्ही केली पाहिजे. कारण की त्या गोरगरीब शेतमजुरांना देखील त्यांचं अतोनात नुकसान झालेलं आहे, त्यांची आर्थिक जी काही परिस्थिती आहे ती सर्व कोलमडलेली आहे. म्हणून हे आज निवेदन राष्ट्रवादी काँग्रेस सामाजिक न्याय विभागाच्या वतीने आम्ही जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी देत आहोत. मी संबंध शेतकऱ्यांसाठी संघर्ष करणाऱ्या सर्व संघटनांचं, पक्षांचं मी धन्यवाद देतो, परंतु सर्वांना एक माझी विनंती आहे की त्यांच्यासोबत आपण शेतीवर अवलंबून असलेला जो शेतमजूर आहे आणि झोपडपट्टीमध्ये राहणारा जो गरीब वर्ग आहे, या पावसामुळे त्यालाही कुठल्या प्रकारचं काम नाही आहे, त्याच्या हाताला काम नाही आहे, म्हणून तो देखील प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये त्याचं नुकसान झालेलं आहे. अशा सर्वांना मदत मिळावी म्हणून आज परभणी जिल्हाधिकारी साहेब यांना हे निवेदन आम्ही दिलेलं आहे. म्हणून या मीडियाच्या माध्यमातून आम्ही विनंती करतो की आपण जास्तीत जास्त हे मेसेज समाजापर्यंत पोहोचावा, जेणेकरून शेतमजूर आणि झोपडपट्टी धारकांना.